आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत कळमनुरी येथील तोष्णीवाल मंगल कार्यालयात भव्य शेतकरी तथा कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर शेतकरी नेते डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रहार जनशक्ती पक्षात जाहीर प्रवेश होणार आहे. या भव्य पक्षप्रवेश सोहळा तथा भव्य शेतकरी आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन दिनांक पाच ऑगस्ट सोमवार रोजी कळमनुरी येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन देखील शेतकरी नेते डॉक्टर संजय लोंढे लाखकर यांनी केले आहे.
नमस्कार. अ, कळमनुरी येथे दिनांक पाच ऑगस्ट सोमवार रोजी दुपारी बारा वाजता तोष्णीवाल मंगल कार्यालयामध्ये आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमासाठी अ, मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमासाठी अ, बल्लूभाऊ जवंजाळ जे प्रहारचे कार्याध्यक्ष आहेत, अनिलभाऊ गावंडे जे प्रदेशाध्यक्ष आहेत व प्रवीणभाऊ हेंडवे जे जि जिल्हा संपर्क प्रमुख आहे हिंगोलीचे, तसेच आमचे हिंगोली जिल्ह्याचे प्रहारचे जिल्हाध्यक्ष रॉबर्ट बांगर, अ, जिल्हा संघटक विलास आगाव, अ, तालुका अध्यक्ष बाळू खिल्लारे, अ, बंटी पाटील युवा तालुका अध्यक्ष, हे सर्वजण या कार्यक्रमासाठी अहोरात्र अ, बंटी भाऊ, अ, बाळू खिल्लारे, रॉबर्ट बांगर आणि विलास आगाव हे अहोरात्र अ, परिश्रम घेत आहेत व हा मेळावा भव्य दिव्य करण्यासाठी अ, प्रहार जनशक्ती पक्ष कळमनुरी व अ, शेतकरी बांधव फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी मी आपणास विनंती करतो.